नमस्कार, मी डॉक्टर अदिती कुंटे-पत्की. आज आपण मेनोपॉजमधील होणारे शरीरातले बदल ह्याबद्दल जाणून घेणार आहोत. मेनोपॉजमध्ये हॉर्मोनल चेंजेस हे होत असतात, त्यामुळे स्त्रीच्या शरीरात काही बदल होऊ शकतात. तर त्यातला पहिला बदल म्हणजे स्त्रीचे जे गर्भाशय असतं किंवा अंड्याच्या पिशव्या असतात किंवा गर्भनलिका असतात किंवा सर्विक्स जे असतं ते आकाराने छोटे होते, त्यालाच आम्ही ॲट्रोपिक होतं असं म्हणतो. तर त्याच्यामध्ये हॉर्मोनल चेंजेस झाल्यामुळे ते आकाराने छोटे झालेले असतात व त्यामुळे रक्तस्राव पण स्त्रीला हळूहळू कमी होतो व जेव्हा मेनोपॉज येतो तेव्हा पूर्णपणे रक्तस्राव किंवा ब्लीडिंग किंवा मासिक पाळी हे थांबते. त्याचबरोबरीने अजून जेव्हा लघवीची पिशवी किंवा लघवीची जागा ह्याचं जे लायनिंग असतं तेही पातळ होतं आणि त्यामुळे महिलेला ड्रायनेस हा येऊ शकतो. तसंच महिलेला इस्ट्रोजन हॉर्मोन हे गेल्यामुळे शरीरातून किंवा कमी झाल्यामुळे वजायनल ड्रायनेस हा येऊ शकतो. आता हॉर्मोनल चेंजेसमुळे अजून एक गोष्ट महिलेत होते, ती म्हणजे हॉट फ्लशेस किंवा अचानक थंडी वाजणे. जेव्हा बाकी सगळ्यांना जेव्हा अजिबात गरम होत नसतं किंवा थंडी वाजत नसते तेव्हा त्या महिलेला अचानक हातापायाला घाम येणे किंवा असं गरम वाटणे, तर त्यावेळेला महिलेला असं वाटू शकतं की अरे आपल्या एकटीलाच हा त्रास का होतोय, तर हे कॉमन मेनोपॉजचं सिम्पटम आहे. किंवा अचानक फार रडू येणे, खूप टेन्शन येणे किंवा खूप चिडचिड होणे, ह्या सगळ्या ज्या मूड स्विंग्स आहेत ते पण मेनोपॉजचंच एक लक्षण आहे. त्याचबरोबरीने जेव्हा स्त्रीला पाळी येत असते त्याच वेळेला तिला कार्डिओप्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम हे असतं, म्हणजे पाळी येणे हे हॉर्मोन्समुळे असतं, इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे दोन हॉर्मोन्स. तर त्या हॉर्मोन्समुळे आपल्या शरीरात जे कार्डिओवॅस्क्युलर सिस्टीम म्हणजे हृदय व मोठ्या वाहिन्या, रक्तवाहिन्या असतात त्यांच्यावरती एक कार्डिओप्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम असतं. तर BP वाढणे किंवा हार्ट अटॅकचं प्रमाण तर महिलांमध्ये कमी असतं आणि ज्या वेळेला महिलांची पाळी जाते तेव्हा ते काही प्रमाणात कार्डिओप्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम कमी होतं व हार्ट अटॅकचे चान्सेस किंवा हृदयाच्या आजारांचे चान्सेस किंवा BP वाढण्याचे चान्सेस हे वाढतात किंवा कोलेस्ट्रॉल वाढायचे चान्सेस हे वाढतात. तर ते तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडनं तुम्हाला काहीही सिम्पटम्स दिसले तर त्वरित चेकिंग करून घ्यावे. तसेच महिलांमध्ये ही हॉर्मोन्समुळे हाडं ठिसूळ होतात व इझिली फ्रॅक्चर होऊ शकते. त्याच्यामुळे आपण बऱ्याच वेळेला ऐकतो की 50शीनंतर एखाद्या स्त्रीचं जरा जरी पडल्यावरती फ्रॅक्चर झालं, जे बाकी माणसांना झालं नसतं, तर ते असं का? तर त्यासाठी मग कॅल्शियम सप्लिमेंट्स वगैरे घेणं गरजेचं असतं. तर हे काही बदल झाले मेनोपॉजचे. तर ह्याच्यासाठी जर तुम्हाला कमी प्रमाणात हे जर का सगळे सिम्पटम्स असतील तर तुम्ही डॉक्टरांकडे जायची काही गरज नाही. पण जर का हे सगळे सिम्पटम्स तुम्हाला जास्त प्रमाणात असतील तर तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन त्याच्यावरती ट्रीटमेंट घेणं गरजेचं असतं. धन्यवाद.